परवा दिवशी एक पोरग आपल्या बापाला कायम म्हणायचं, मला अभ्यास जमतच नाही, मला फार बोर होतं टेन्शनचं. शाळेत ना आलं, कॉलेजवरून आलं ना की ते दप्तर बाजूला टाकायचं आणि कायम मोबाईल हातात घेऊन बसायचं. त्या रील बघ, ते शॉर्ट फिल्म बघ, सारखं त्या मोबाईलवर असायचं. बाप म्हणायचं, अरे पोरा अभ्यास कर, हे वय नाही मोबाईल बघायचं. नाही नाही बाबा, मला बोरिंग होतो अभ्यास, माझं काही लक्ष लागत नाही, मला हेच इंटरेस्टिंग वाटतात, ह्या रील चांगल्या वाटतात, हे शॉर्ट फिल्म चांगल्या वाटतात, ह्या मोबाईलवरच्या गेम चांगल्या वाटतात. तो बापाकडे दुर्लक्ष करत राहिला. बाप म्हटला हे सुधरत नाही. दुसऱ्या दिवशी बापाने एक गोष्ट केली, सकाळी उठल्या उठल्या बाप हातात मोबाईल घेऊन बसला. बापाने हातात मोबाईल घेतला आणि त्याच गेम तीच रील्स बघत राहिली. पोराला प्रश्न पडला, सकाळी साडेनऊलाच ऑफिसला जाणारा आपला बाप अजून मोबाईलवरच आहे. बापाला म्हणला, अहो पप्पा तुम्हाला ऑफिसला जायचं नाही का, तुम्ही काय गेम करत बसलाय आज? नाही म्हणला, मला तेच ऑफिस आज बोरिंग वाटायला लागलंय, तेच काम नको झालंय मला, आता हे गेम आहेत ना ह्या फार इंटरेस्टेड वाटायला लागल्यात. अहो म्हणला, तुम्ही जर गेम खेळत बसला ना माझ्या फीचं कसं व्हायचं, रस्त्यावर येऊ आपण, आपलं आयुष्य बरबाद होईल ना, तुम्ही ऑफिसला गेलंच पाहिजे. नाही नाही म्हणला, हे गेम बीम ह्यातच मजा आहे, ऑफिस बिफिस काय करायचं आहे. पोरग म्हणला, अहो आपण रस्त्यावर येऊ, बरबाद होऊ, तुम्ही ऑफिसला गेलं पाहिजे. बाप म्हणला, मीही तुला तेच सांगत होतो, ज्या वयात जे करायला पाहिजे ना त्या वयात अभ्यासच केला पाहिजे, ज्या वयात जी गोष्ट योग्य आहे ना त्या ठिकाणी कष्टच केले पाहिजे, त्या ठिकाणी मोबाईलवर नाही गेलं पाहिजे.